आज आपण सर्व सकल मराठा बांधवाच्या वतीने जाहीररित्याने आपण निवेदन देऊन सर्व समाज बांधवांना आपण उदगीर छत्रपती शिवाजी चौकामध्ये बोलवलं होतं. उदगीर कडकडीत बंदचा हा इशारा दिला होता. सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व संघटनेनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मराठा बांधवांनी आपल्या उदगीर बंदच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला एवढा सहभाग नोंदवला आहे आणि ही महाराष्ट्रात बातमी नाही तर पूर्ण देशामध्ये बातमी गेली पाहिजे. हे आज जरांगे पाटलाच्या समर्थनार्थामध्ये आपण सर्व मराठा समाज बांधव एक ठिकाणी वटलात आणि उदगीर बंदचं आव्हान करून आज उदगीर हे बंद कडकडीत बंद झालेली आहे. तर सर्व बांधवांना विनंती करण्यात येते की सर्वांनी आपण आपला समारोप झालेला आहे, तर आपण जिथल्या तिथं समाधान राहून तर आपण सर्वांनी एकत्रित आलोत हे तुमचा सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या ठिकाणी आज उदगीरमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं काल तहसील येथे निवेदन देऊन आपण उदगीर कडकडीत बंद करण्याचं निवेदन दिलेलं होतं. खरं म्हणजे या ठिकाणी मी लाख लाख आभार या ठिकाणी उदगीरच्या व्यापाऱ्यांचं या ठिकाणी व्यक्त करतो की पहिल्यांदा उदगीर शहर हे कडकडीत बंद झालेलं आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, अन्न पाणी त्यागून बसलेले आहेत, त्यांची प्रकृती चिंताजनक झालेली आहे. या सगळ्या समाजाच्या व्यापाऱ्यांना पण सुद्धा दिसत आहे. म्हणून त्यांनी मनोजदादांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आपापले व्यवहार बंद ठेवलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. विशेष करून या मोर्चाला मुस्लिम समाजाने फार मोठ्या पद्धतीने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ते आपले व्यवहार बंद ठेवून या मोर्चामध्ये सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. इतर जातीचे ओबीसी बांधव असतील, इतर आमचे दलित बांधव असतील, सर्वांनी या मोर्चाला सहभाग केलेला आहे. आणि यानंतर जर मनोजदादा जरांगे पाटलांना जर हलक्यात जर सरकार घेत असेल तर या सरकारला येणाऱ्या दिवसामध्ये याचे गंभीर परिणाम या मुख्यमंत्र्यांना आणि दोन मुख उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी भोगावे लागतील. मी असा इशारा उदगीरच्या या तमाम सकल मराठा बांधवांच्या या मोर्चाच्या माध्यमातून देतो की ताबडतोब शिंदे साहेब तुम्ही याचा तोडगा काढा आणि ताबडतोब मनोजदादा जरांगे पाटलांचं उपोषण सोडवा, अन्यथा येणारे परिणाम याला तुम्ही सर्वस्व शासन आणि जे काही तुमचे नेते मंडळी ते जबाबदार असताल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की ताबडतोब आता मराठा आरक्षणाचा मार्ग तुम्ही मार्गी लावावा, हीच मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
छत्रपती.